नमस्कार मित्रांनो, जसं की बरेच शेतकरी म्हणत असतात की जानेवारी महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला 100% पैसे बनतात का? गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ याच महिन्यामध्ये अपलोड केला होता, तुम्ही व्हिडिओ पण पाहू शकताय. तर बरेच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला होता. तर परत आता सध्याला 2026 चालू आहे. बरेच शेतकरी म्हणत असतात की संक्रांत झाल्यानंतर बऱ्यापैकी कोथिंबीरचे रेट वाढत असतात. तर त्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमधून कव्हर करणार आहेत. बियाणं किती लागेल, फवारणी किती करावी लागेल, जमिनीची मशागत असेल, पूर्वतयारी असेल, या गोष्टी थोडं थोडक्यात तुमच्याशी कळवणार आहे. तत्पूर्वी आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, फॉलो आणि शेअर करा. लास्टसाठी मी नंबर पण देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकताय. तर मित्रांनो, सगळ्यात मोठा विषय आहे की बरेच शेतकरी म्हणत असतात की कोथिंबीरला रेट मिळतील का? सध्याला पण बरेच शेतकऱ्याचे 1 एकर 2 एकर माल काढण्यासाठी तयार आहेत. बरेच शेतकऱ्याचे प्लॉट सध्याला बियाणे बनवायच्या स्टेपमध्ये आहेत. काही काही शेतकरी आता सध्याला नवीन पेरणीसाठी स्टॉप आहेत, कारण की बरेच शेतकरी म्हणत असतात की आंबे पिकाला मोहर चालू झाल्यानंतर कोथिंबीर पिवळी पडत असते. 100% खरं आहे मित्रांनो, कारण की मी वैयक्तिक पण त्याचा अनुभव घेतलाय. पण कुठं जिथं बियाणं चुकीचं आहे, जिथं बियाण्याची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे, जिथं तुमचं फवारणी वेळोवेळी नाही, तशा ठिकाणी प्लॉट 60-60, 70-70% डॅमेज झालेले आहेत. आणि जिथं तुमचं वेळोवेळी फवारणी असेल, बियाणं क्वालिटी वाज असेल, तिथले प्लॉट डॅमेज झालेत फक्त 10% 5% प्रमाणामध्ये. ज्या शेतकऱ्याची कोथिंबीरची खरेदी कॅरेट 100 रुपयाला होती पिवळेपणाची, आणि जिथं माल चांगलं होतं मित्रांनो, तशा ठिकाणी 160 रुपये 180 रुपयेपर्यंत कॅरेटचे भाव गेलेले आहेत. मी वैयक्तिक जवळून अनुभव घेतलेला आहे. राहिला विषय मित्रांनो, सध्याला कोथिंबीर लागवड करायची आपल्याला, तर नियोजन काय करावं लागेल? सध्याला हरभरा पीक किंवा राजमा पीक किंवा तुमचं तूर पीक निघत आहेत किंवा कपाशी पीक बरेच शेतकरी सध्याला निघत आहेत, हळद पीक वगैरे. सगळ्यात अगोदर जमिनीला तुम्हाला योग्य पद्धतीने फणून घ्यावं लागेल, म्हणजे नांगरट मारून घ्यावं लागेल. नांगरट झाल्यानंतर जमिनीला थोडं 3-4 दिवस चांगलं तापू द्या. त्याच्यानंतर तुम्ही रोटर मारून पूर्ण रीतीने जमीन एक लेवल करण्यात येईल. ऊसाचं जर क्षेत्र असेल तर काडी कसपट वगैरे पूर्ण कुजवावे लागेल. जमीन एकदा नाही 2 वेळेस रोटर मारून व्यवस्थित बनवावे लागेल. त्याच्यानंतरच तुम्हाला पेरणी करावी लागेल. त्यानंतर सध्याला असं काही फुल टेम्परेचर नाही, जमीन भिजवायची काहीच गरज नाही. अतिशय महत्त्वाचं आहे की पेरणीपूर्व त्या जमिनीमध्ये जर तुमची हलकी असेल किंवा खूपच मुरमाड आहे किंवा चुनखडी जर असेल तर खताचं नियोजन योग्य करावं लागेल मित्रांनो, कारण की ऑलरेडी प्लॉटची थंडीच्या दिवसामध्ये वाढ थोडं दमाने चालत असते. असं प्लॉट तुमचे 37, 38, 39 दिवसापर्यंत हार्वेस्टिंग होत असतात. थंडीच्या दिवसामध्ये प्लॉट तुमचं 42 दिवस 43 दिवस घेऊ शकतो, म्हणून थोडं खत नियोजन आणि फवारणी नियोजन स्ट्रॉंग करावं लागतो. मी तर तुम्हाला हे सांगणारच आहे. राहिला विषय बियाणं, सध्याला पेरणीसाठी 35 किलो बियाणं वापर करण्यात यावा. बियाणामध्ये तुम्ही कास्ती गावरांसारखी व्हरायटी सिलेक्ट करू शकता. राहिला विषय, बरेच शेतकरी मला म्हणत असतात की तुम्ही कास्ती गावरांचे प्रमोशन करताय, तसा काहीच विषय नाही मित्रांनो. तुम्ही कुठल्याही मार्केटमध्ये जाऊन चौकशी करा, कारण की या व्हरायटीचे शेतकऱ्यांना पैसे चांगले बनतात, म्हणून आपण शेतकऱ्यांना सांगतो. बाकी तुमची मर्जी.
बियाणं 35 किलो घेतल्यानंतर खतामध्ये 24-24-0 ची एक बॅग घेण्यात यावी. अतिशय महत्त्वाचं आहे, बीज प्रक्रिया पण करणे गरजेचं आहे या दिवसामध्ये, जसं की जर्मिनेटर किंवा साप पावडर किंवा तुमचं PST या तिन्हीपैकी जे औषध मिळणार आहे त्या औषधाचा तुम्ही वापर करण्यात यावा. आणि पाणी नियोजनासाठी या दिवसामध्ये कुणाकडे जर रेन पाईप असेल, रेन पाईप तुम्ही टाकून घेऊ शकताय किंवा स्प्रिंकलर असेल, स्प्रिंकलर पण तुम्ही टाकू शकताय. पण मार्च, एप्रिल, मे महिना जर असेल तर तुम्हाला पाणी नियोजनासाठी रेन पाईपच घ्यावं लागेल. रेन पाईप हे खूप खूप फायदेशीर असणार आहे. सध्याला तुम्ही स्प्रिंकलरवरती पण कव्हर करू शकताय, एक दोन पाणी फ्लडने पण देऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ बरेच मोठं होत असल्यामुळे मी थोडक्यातच माहिती तुमच्याशी देत आहे. सध्याला लागवड केल्यानंतर काही हरकत नाही, रेट मिळायचे चान्सेस राहू शकतात, मार्केट चढ उतार होत जाईल, पण आपलं प्लॉटमध्ये जास्तीत जास्त माल निघावं. एकरी 300-350 कॅरेट कसे निघतील, म्हणजे 30 क्विंटलपासून 35 क्विंटल पेंडीमध्ये जर सांगायचं म्हणलं तर 9,000 पासून 11,000 पेंडी कशी बनतील त्याच्यावरती टार्गेट ठेवा. 100% आपले पैसे बनायला कुणीच अडवू शकत नाही. आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यात आले. वरील मोबाईल नंबर आहे, बियाणं असेल, खत असेल किंवा बियाणं पाहिजे असेल तर नंबरवरती संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकता. तोपर्यंत आपल्या सर्व.